ही चुका आहे त्या फक्त तुमच्या ड्रीपच्या. नमस्कार शेतकरी मित्रांनो, आता आपण एक अडीच हजार रोपांच्या प्लॉटवर विजिट दिलेला आहे. आता ह्या प्लॉटवर जी चुका झाल्या त्या किंवा ड्रीप बाबतीत असू द्या किंवा खत व्यवस्थापन असू द्या किंवा तुमचं जी आपण जी सावली पाहिजे मका लावतो त्या बाबतीच्या भरपूर चुका आहेत त्या त्या आजच्या व्हिडिओत सांगणार आहे. तर तुम्ही आपल्या यूट्यूब चॅनल नवीन असाल तर सगळ्यात पहिल्यांदा आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. तर सगळ्यात मेन मुद्दा आला, आता केळी शेतकरी लावतात, केळी लावल्यानंतर योग्य ड्रीप कशी वापरायची तर भरपूर शेतकऱ्यांना माहीत नाही. ती काय करतात, ड्रॉपरचं ड्रीप वापरतात. ड्रॉपरचं ड्रीप वापरत असाल तर ते तुमचा तोटा आहे, ती तुम्हाला कोणच सांगणार नाही तोटा कसा होतो ती. तर तुम्ही ही सव्वा फुटाचं ड्रीप इनलाईन ड्रीप बघू शकता. ही सव्वा फुटा ड्रीपला ड्रॉपर असतो, सव्वा फुटावर ड्रॉपर असतो. हे बघा, तुम्ही बघू शकता, ही सव्वा फुटावर ड्रॉपर असल्यामुळं पाणी आपली केळीची मुळी जी आहे ती एका ठिकाणी नसती, केळीची मुळी आपली चौकट पसरलेली असती. तर बऱ्याच शेतकऱ्यांना काय होतं की ड्रॉपरचं ड्रीप टाकलं जातं. ड्रॉपरचं ड्रीपनं काय होतं, फक्त बुडात पाणी पडणार. बुडात पाणी पडल्यामुळं ती तुमचा तोटा होणार आहे. ती कसं काय तोटा होणार आहे, तर बुडात पाणी जर पडलं डायरेक्ट की फक्त केळीची मुळी बुडात नसती, चौकट पसरली असणार आहे. आणि त्या ठिकाणी जर बुडात पाणी टाकत राहिला, तुमच्या साईडच्या मुळ्या आहेत त्या, ही साईडच्या मुळ्यांची पांढऱ्या मुळ्यांची वाढ होणार नाही, तिथं तुमचा तोटा होणार. पांढऱ्या मुळ्यांची वाढ होणार नाही. जाग्यात जर पाणी पडलं तर त्या ठिकाणी रोपाची परत नंतर मर होणार आणि तुमचा प्लॉट एक लेवल कधीच येणार नाही. जेवढं तुम्ही ड्रॉपरचं ड्रीप वापरताल तेवढं तुमचा प्लॉट सक्सेस होणार. आणि तुम्ही जर केळी लावत असाल तर सगळ्यात पहिल्यांदा तुम्ही डबल ड्रीप आपल्या प्लॉटला टाकूनच घ्या, कारण डबल ड्रीप टाकल्यानंतर तुमच्या दोन्ही साईडच्या मुळ्या चालू राहतात. तर या ठिकाणी बघू शकता प्लॉटवर थोडीशी नॉर्मल चूक झालेली आहे. आता ही प्लॉट आहे जवळजवळ दोन एकरचा आणि ह्या दहा ते पंधरा गुंठ्यात एक नॉर्मल चूक झालेली आहे. ती चूक कुठली आहे तुम्ही बघू शकता. ह्या इथं सबलाईन जी आहे इथं उतार आहे, उताराकडनं चढाकडं पाणी नेलेलं आहे. आता ही चढाकडं पाणी नेल्यामुळं तुम्ही काय झाले बघू शकता, इथं प्रत्येक ठिकाणी इथं रोपं उंची धरून आहे ती, आणि जी फुडलं जी रोप आहे ती लहान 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 होत गेलेलं आहे. प्रत्येक ठिकाणी तुम्ही बघू शकता फुडली रोप आहे ती ती पूर्णपणे लहान होत गेली. ती ती काय झालंय की इकडून पाईप असल्यामुळं त्याचा दाब जे आहे ते पूर्णपणे तिकडल्या खाल्ल्या रोपावर गेलाय. खाल्ल्या रोपाला औषध व्यवस्थित भेटलंय आणि जी वरची जी रोप आहे ती त्या वरच्या औषधांना थोडं सुद्धा वरची जी रोप आहे ती त्यांना औषध व्यवस्थित गेलं नाही. सुरुवातीच्या काळात काय असतं, आपल्या ड्रिचिंग असते ते आपण जे प्लॉटला ड्रिचिंग घेतो, आपलं पाणी नॉर्मल जरी पडलं आपल्या ड्रिचिंगचं दोनशे एम एल पाणी असतं, त्यामुळे सुरुवातीच्या टायमाला आपलं औषध व्यवस्थित सगळ्या प्लॉटला पसरलं जातं. नंतरच्या टायमाला काय होतंय की व्यवस्थित जर पाणी नाही दिलं तुम्ही प्लॉटला व्यवस्थित दाब, साधारणतः दाब कसा दिला पाहिजे, दीडशे फुटाचा जर वाल असेल तुमचं, तुम्ही सोळा एम एम दीडशे फुटापर्यंत ड्रीप वापरू शकता. जर तुमच्याकडे वीस एम एम ड्रीप असेल, तुमचा दाब व्यवस्थित असेल तर तुम्ही पावणे दोनशे फुटापर्यंत वीस एम एमची ड्रीप वापरू शकता, दाब व्यवस्थित देऊ शकता. तर या ठिकाणी तुम्ही बघू शकता ह्या प्लॉटवर पूर्णपणे सगळ्यात पहिल्यांदा सगळा प्लॉट व्यवस्थित आहे. एक दहा ते पंधरा गुंठ्याचा प्लॉट आहे. खाल्ल्या साईडच्या रोपांनी ग्रोथ एक नंबर घेतलेली आहे आणि वरल्या साईडची रोपं जी आहे ती ती ग्रोथ व्यवस्थित झालेली नाही. या ठिकाणी बघू शकता तुम्ही पूर्णपणे खाली आपल्या कमरेला रोपं लागत होती. आता ह्या ठिकाणी रोपं जरा नॉर्मल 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 खाली खाली बसली ती. कारण काय झालेलं आहे, तिथं औषध व्यवस्थित पोचलेलं नाही. औषध काय व्यवस्थित पोचलेलं नाही, कारण की दाब फक्त आपला खाली पडलेला आहे. त्याचं तोटं तुम्हाला होणार आहे, त्याचं तोटं तुम्हाला होणार आहे. तर ही तुम्हाला कोण सांगणार नाही. तुम्हाला या ठिकाणी काय म्हणणार की तुम्ही औषध ही कंपनीज वापरा, त्या कंपनीज वापरा. तर ही औषधाची चुका नाही त्या, ही चुका आहे त्या फक्त तुमच्या ड्रीपच्या. तर तुम्ही जर ड्रीप व्यवस्थित वापरत नसाल तर तुमचा ड्रीपचा दाब व्यवस्थित नसेल तर आधी आपला दाब चढाकडून उतारकडे गेला पाहिजे. तर ही चढ आहे इकडून इकडून पाणी आपलं उतारकडे गेलं पाहिजे. तर आता ही झालं ड्रॉपरबद्दलचं, तुम्हाला दाबाबद्दलचं सांगितलं आणि तुम्हाला आता खताबद्दलचं टाकणार आहे. जर खांडणी करत असाल तर शेणखत कसं टाकलं पाहिजे? तर शेतकरी मित्रांनो, खांडणी जर तुम्ही करत असाल तर शेणखत जे आहे ती मधी पट्ट्यात इसकटून घ्या. जर तुमच्याकडे शेणखत कमी असेल तर तुम्ही असं एक लेवल एका बगलेला अशी रांग घालू शकता. जर तुमच्याकडे शेणखत भरपूर असेल तर तुम्ही शेणखत ही मध्ये पट्ट्यामध्ये इसकटून टाकायचं. नंतर आपला जी शेणखत आहे ती ट्रॅक्टरच्या साहाय्यानं सगळीकडे उडला जातो, त्यामुळे त्याचा फायदा तुम्हाला होतो. डायरेक्ट जर बोडात शेणखत टाकला तुम्ही तर त्याच्या काय मुळ्या तिथं नसतात, मुळ्यात चौकड पसरले गेले तर शक्यतो माझं तर म्हणणं आहे शेणखत जरी कमी असेल तरी तुम्ही मध्यभागी शेणखत टाकून घ्या. की पिकामध्ये जर तुम्ही सावलीसाठी मका लावत असाल तर बऱ्याच ठिकाणी काय होतं, मका लावायचं प्रमाण शेतकऱ्यांना हुकलं जातं. प्रमाण कसं पाहिजे तर तर या ठिकाणी बघू शकता इथे एक मका होती आणि इथे एक मका होती आणि इथे एक मका होती, तीन मका लावल्या गेल्या होत्या शेतकऱ्यांकडून. तर तसं करायचं नाही आपल्या, आपल्याला फक्त दोन मका लावायच्या आहेत. इथं एक ड्रॉपरला एक दीड फूट अंतर सोडून आणि इथं एक एक दीड फूट अंतर सोडून दोन मका फक्त आपल्याला केळीमध्ये लावायचे ते. जास्त मका लावल्यानंतर काय होणार, इथं दाटण होणार. इथं दाटण झाली ही पान जी आहे केळीचं ते तुमचं लहान व्हायला चालू होणार. असं उंची जी आहे रोपाची काडी व्यवस्थित होणार नाही, रोपाला थोडी हवा बी लागली पाहिजे. रोपं जर तुम्ही असं जर जास्त मका लावली रोपामध्ये तर तुमचा ती तुम्हाला तोटा होणार, रोपाची वाढ व्यवस्थित होणार नाही, सनबर्निंग कमी होणार. सनबर्निंगच्या बाबतीत बोलत नाही मी, सनबर्निंग मका लावल्यावर थोडं कमी होणार, पण जास्त मका लावायची नाही. एक दोन मका फक्त आपल्या दोन केळीच्यामध्ये लावायचे ते. या ठिकाणी बघू शकता आता ह्या प्लॉटमध्ये आपण आलेले, ह्या प्लॉटमध्ये पाण्याचा दाब व्यवस्थित आहे, इथं रोपं बी व्यवस्थित सेट झालेली आहे ती. तर शेतकरी मित्रांनो, आता ती ह्या प्लॉटमधीलच जी दहा गुंठ्यात चुका झाल्या ते फक्त, बाकीच्या ठिकाणी कुठंच तशी चूक झाली नाही. बाकीच्या ठिकाणी ड्रीपचा दाब जवळजवळ चढा करून उताराकडे गेलेला आहे. अडीच महिन्यात प्लॉट आहे, अडीच महिन्याच्या प्लॉटमध्ये तुम्ही बघू शकता रोपं जवळजवळ छाती लेवल यायला लागली ती. आता ह्यांना मी खांडणीचं खांडणीला सांगितलं तुम्ही रोपाची खांडणीच करून घ्या, नंतर खांडणीच करता येत नाही. ह्या प्लॉटमध्ये दाब व्यवस्थित बसला आहे, त्यामुळे खत व्यवस्था पण व्यवस्थित झाली. प्लॉटमध्ये तुम्ही बघू शकता कुठं मर झालेली नाही, कुठं डॅमेज झालेलं नाही, मुळी पाय काय सुद्धा झालं. एक दोन रोपं जर सोडली तुम्हाला कुठं दिसणार नाही.
रोप खालीवर झाले. तर माझं शेतकऱ्यांना एवढंच सांगणं आहे, तुमच्या खते व्यवस्थापन जर तुम्ही व्यवस्थित देत असाल आणि तुमचं ड्रीप इरिगेशन जर व्यवस्थित नसेल, तुमचं ड्रीपचं पाणी व्यवस्थित जात नसेल, तुमचं ड्रीपचं पाणी आधी चेक करा, व्यवस्थित पडतंय का चेक करा, त्याचं अंतर चेक करा. ड्रीपचं अंतर कमीत कमी दीडशे फुटाच्या आत सोळा एमचं पाहिजे तर, आणि वीस एम ड्रीप वापरत असाल तर लय झालं पावणे दोनशे फूट. ही तुम्ही व्यवस्थित व्यवस्थापन व्यवस्थित करा. ही चुका तुम्हाला कोणी सुद्धा सांगणार नाही. ही तर तुम्हाला दुसरा कोणतरी येणार तुम्हाला सांगणार, ह्याला जर तुमची खाली रोपं खालीवर झाली तुम्हाला म्हणणार हे औषध वापरा, ते औषध वापरा. तुम्ही औषधं ऑलरेडी सगळी वापरून बसलेलं असता, पण तुमचं पाणी व्यवस्थापन व्यवस्थित नसतं, त्यामुळं तुमचं खतांचं प्रमाण खालीवर जातं. त्यामुळं तुम्ही आधी तुमचं ड्रीपचं पाणी व्यवस्थापन व्यवस्थित करा, नंतर तुम्हाला त्याचा फायदा शंभर टक्के होणार. तर आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंटमध्ये नक्कीच सांगा.